मांडूळ जातीचा साप हा भुईशिंगी तालुका नांदुरा रेल्वे डम्पिंगजवळ सकाळी 9च्या सुमारास एका व्यक्तीस दिसून आला. दुर्मिळ असा हा प्राणी दोन तोंडी साप. या मांडूळ जातीच्या सापाचे वजन तब्बल 3 किलोपेक्षा जास्त असल्याचे समजते. मांडुळावर तांत्रिक प्रयोग करून धन मिळते असे म्हणतात. श्रीमंत होण्याच्या लालसेपोटी ढोंगी बाबा लाखो रुपयाचा चुना लावतात. तोंड व शेपटी दिसायला साधारण सारखीच असते. मऊ जमिनीत बिळात वास्तव्य करतो. पैशाचा भरपूर पाऊस पडणे, गुप्तधन, चाच पडणे, व्यवसायात भरभराटी येणे अशा अंधश्रद्धेपोटी मांडूळ घरात ठेवले जातात. वन्यप्राणी संरक्षण अधिनियम कायद्याअंतर्गत मांडूळ जातीच्या सापाला बाळगणाऱ्यावर गुन्हा दाखल करून कारवाई केली जाते. या दुर्मिळ प्राण्याला ओम साई फाउंडेशनचे सर्पमित्र कृष्णा नालट, विलास निंबोडकर, नांदुरा पोलीस स्टेशनचे चंद्रकांत मोरे PSI यांच्या समक्ष वनविभाग शिरसाट यांच्याकडे स्वाधीन करून त्याला अधिवासात सोडण्यात आले. मांडूळ जातीच्या सापामुळे खरंच गुप्तधन सापडते का? धनाची देवता कुबेराचा दूत म्हणून या सापाकडे पाहिले जाते. या सापाचे दर्शन सुद्धा शुभ मानले जाते. पूर्वजन्मी लपून ठेवलेले धन मिळवून देतो अशी माणसांची समजूत आहे. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.